श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. अमावस्येला पितरांची पूजा, स्नान, दान केल्याने भोलेनाथ, पूर्वज आणि माता लक्ष्मी यांचा आपल्याला आशीर्वाद मिळत असतो. मार्च महिन्यात अमावस्या कधी आहे? 9 की 10 तारखेला. त्याचबरोबर 10 तारखेला अमावस्या असल्यामुळे आपल्याला कोणकोणते उपाय करायचे आहेत, कोणकोणत्या सेवा करायच्या आहेत याबद्दलची माहिती आणि पिंपळाच्या झाडाला आपल्याला एक वस्तू अर्पण करायची आहे याबद्दलची माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. एका वर्षात 12 अमावस्या तिथी येतात. मार्च महिन्यात रविवारी 10 तारखेला अमावस्या असून या दिवशी तीर्थस्नानी पवित्र नदीत स्नान करणे, दानधर्म करणे, तर्पण करणे, श्राद्ध केल्यास पितरांची व देवांची आपल्याला कृपा प्राप्त होते. स्नान आणि दानाची शुभ वेळ, त्याचबरोबर कालसर्प आणि पितृदोष निवारणासाठी या दिवशी आपल्याला काय काय करायचं आहे याची माहिती घेऊया. पितृदोषापासून मुक्ती मिळवण्यासाठी अमावस्या तिथीचे विशेष महत्त्व असते. यावर्षी 10 मार्च 2024 मध्ये येणारी अमावस्या माघी अमावस्या असून या दिवशी अमावस्या प्रारंभ व समाप्तीची वेळ आपण जाणून घेऊया. माघ अमावस्या 9 मार्च 2024 रोजी संध्याकाळी 6:17 सुरू होईल आणि 10 मार्च 2024 रोजी दुपारी 2:29 ही अमावस्या संपणार आहे. आपल्या हिंदू शास्त्रानुसार उदयातिथीनुसार अमावस्या वैध आहे, म्हणून माघ अमावस्या 10 मार्च रोजी असेल. या दिवशी स्नानाची वेळ पहाटे 4:49 ते 5:48 असणार आहे. अमावस्येला काय करावे? एका भांड्यात पाणी, चंपा, जुई किंवा मालतीची पांढरी फुले, काळे तीळ टाकून ते पाणी पितरांना माघ अमावस्येला अर्पण करावे. जल अर्पण करण्यासाठी तळहातात पाणी घेऊन अंगठ्याच्या दिशेने तर अर्पण करावे. पुराणशास्त्रानुसार तळहाताच्या ज्या भागामध्ये अंगठा असतो त्याला पितृतीर्थ म्हणतात. तर्पण करण्याची सर्वोत्तम वेळ ही सकाळी 11:30 ते दुपारी 12:30 दरम्यान आहे. असे मानले जाते की हे तर्पण पूर्वजांच्या आत्म्यांना शांती करते आणि ते त्यांच्या वंशजांना समृद्धीचे आशीर्वाद देतात. माघ अमावस्येच्या रात्री वाहत्या नदीत 5 लाल फुले आणि 5 दिवे अर्पण करा. असे मानले जाते की यामुळे आर्थिक लाभ होतो आणि आर्थिक संकटांवर मात होते, यशाच्या वाटेवर वाटचाल होते. तर अशा पद्धतीची आपल्याला थोडेसे उपाय करायचे आहे. कालसर्प आणि पितृदोष दूर करण्यासाठी उपाय: अमावस्येला तिळाचा यज्ञ केल्यास शुभ फळ मिळते, घरात आनंद नांदतो. या दिवशी ब्राह्मणांना धन, धान्य व अन्नदान करणे खूप लाभदायक आपल्या सर्वांसाठी ठरते. हे कालसर्प आणि पितृदोष दूर करते असे आपली मान्यता असते.
आता सर्वांना तर हे जे काही उपाय मी आता सांगितलेले आहे पितृदोष आणि कालसर्पदोष निवारणासाठी, हे सर्वांना करणं एवढं शक्य नसतं. कारण का बघा, आता सर्वांच्याच आजूबाजूला नद्या असतात असं अजिबात नाही आणि सर्वांना एवढा टाईम पण नसतो की आपण नद्यांपर्यंत जावं आणि तिथे आपण ही सर्व सेवा करावी. पण अमावस्येच्या दिवशी आपले पूर्वज जे असतात ते पितृलोकातून पृथ्वीवरती येत असतात आणि बघत असतात की आपल्यासाठी कोण काय सेवा करत आहे, कोण काय उपाय करत आहे. तर पितरांच्या आत्म्याला शांती मिळावी यासाठी उद्या आपल्याला पिंपळाच्या झाडाची सेवा करायची आहे. कारण अमावस्येला आपले पूर्वज पिंपळाच्या झाडावरती बसलेले असतात. तर आपल्याला पिंपळाच्या झाडाला काय अर्पण करायचं आहे आणि कशा पद्धतीने आपण याची माहिती घेऊया. तर तुम्हाला काय करायचं आहे बघा, तुमच्या आजूबाजूला जिथे कुठे पिंपळाचं झाड असेल ना तर तिथे तुम्हाला जायचं आहे. जाताना एक मोहरीच्या तेलाचा दिवा तुम्हाला घ्यायचा आहे, एक तांब्याभर पाणी घ्यायचं आहे आणि त्यामध्ये तुम्हाला थोडेसे काळे तीळ आणि थोडीशी साखर टाकायची आहे. आणि तुमच्या आजूबाजूला जिथे कुठे पिंपळाचं झाड असेल तिथे तुम्हाला जायचं आहे आणि त्यानंतर तुम्हाला हे पिंपळाला पाणी जे आहे ना आपण तयार केलेलं, तर हे तांब्याभर पाणी आपल्याला पिंपळाच्या झाडाला अर्पण करायचं आहे. अर्पण करत असताना तुम्हाला हा एक मंत्र मी सांगते, तर तो मंत्र तुम्हाला 11 वेळेस पठण करायचा आहे. ओम पितृदेवाय नमः, ओम पितृदेवाय नमः या मंत्राचं तुम्हाला पठण करायचं आहे. जो दिवा आपण घेतलेला आहे तर तो दिवासुद्धा तिथे आपल्याला प्रज्वलित करायचा आहे आणि पिंपळाच्या झाडाला स्पर्श न करता तिथे नमस्कार करायचा आहे. कारण पिंपळाच्या झाडावरती अमावस्येच्या दिवशी आपले पित्र पूर्वज जे असतात तर ते येऊन बसलेले असतात, त्यामुळे झाडाला स्पर्श करायचा नाही, फक्त तिथे नमस्कार तुम्हाला करायचा आहे. पाणी टाकत असताना सुद्धा झाडाला स्पर्श करायचा नाही. तर अशा पद्धतीने तुम्हाला हा जो उपाय आहे तर तो आपल्या पूर्वजांसाठी, आपल्या पितरांसाठी करायचा आहे. आपल्याला पितृदोषातून जर सुटका मिळाली तर आपोआपच आपल्याकडे यश येते, आपल्या घरामध्ये सुख शांती समृद्धी वाढते, आयुष्यात कधीच कशाची आपल्याला कमी पडत नाही आणि आपल्या पूर्वजांचा नेहमीच आपल्याला आशीर्वाद मिळत असतो. तर हा उपाय जो आहे तर तो तुम्ही प्रत्येक अमावस्येला करू शकता. आता महिन्यामध्ये एकदा अमावस्या येते आणि वर्षामध्ये 12 अमावस्या येतात. 12 अमावस्येला तुम्ही हा उपाय करून बघा, कितीही प्रखर पितृदोष असला ना तर त्यातून तुम्हाला 100% सुटका मिळेल. आणि जीवनामध्ये ज्या काही अडचणी तुम्हाला येत आहेत, ज्या अडचणी तुमच्यासमोर येत आहेत तर त्या अडचणीतून तुम्हाला मार्ग मिळेल. तर नक्की हा जो उपाय आहे करून बघा. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या अशा एका छानशा नवीन व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ.